तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vishay Mast Hay Rao या युट्यूब चॅनलवरती. आज आपण आहोत बनगरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. अं, या ठिकाणी प- पारंपरिक म्हणजे पारंपरिकरित्या जपला जाणारा जो सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे ब- आपल्या चिंचणी मायकाला अं, ज्या गाड्या जातात या गावातून अं, ज्या गाड्या जातात त्या गाड्यांसंदर्भात आपण माहिती बघणार बघणार आहोत. अं, जी संस्कृती आपली जपण्याचं काम या गावातून होते आणि त्याच पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ राहणार आहे. अं, म- आपल्याला माहित असतं की अं, चिंचणी मायाक्काची यात्रा सुरू आहे आणि अं, महाराष्ट्रातून तसंच कर्नाटक आणि इतर राज्यातून सुद्धा अं, भक्तजन येतात. त्याच पद्धतीनं अं, पहिला मान या वीरकरवाडी गावातील अं, ब- बैलगाडी मालकांना असतो आणि त्या पद्धतीने त्या गाड्या जातात. त्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी अं, वीरकरवाडीचे बाबा आहेत. बाबा नमस्कार,
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
शिवाजी नामदेव लुबाड.
हा, आणि अं, ही आपली स- किती दिवसापासून चालू आहे ही परंपरा?
पूर्वीपासून पूर्वीपासून जायचं.
पूर्वी पूर्वीपासून चालू आहे.
हो, पूर्वीपासून.
तुमचं हीच गाडी वगैरे आहे का तुमची?
बैलगाडी नाही आता.
नाही का? अं, ह्याच्या अगोदर हा
बैलगाडी मी गेलो मी अगोदर. बैलगाडी गेलो, बरेच वेळा गेलो.
हा, इथनं आता जवळपास पावणे दोनशे किलोमीटरचं अंतर आहे. मग कसं
हो, जागोजाग हे असतं ते मुक्काम असतं ते.
मुक्काम मुक्काम असतं ते का?
हम्म.
आणि तिथं म्हणजे काय स- आपलं जेवणाची खाण्याची माणसांची कशी सोय हे सोय असते?
ते निवदासाठी ते बोल केलेलं असते त्या निवदाला.
नाही नाही, इथनं मुक्काम असते ना, इथनं सगळं सोबतच असतंय का?
ते आपल्या संगत संगतीच घेऊन जाते ते. हो.
बैलांचं खाण्याचं वगैरे सगळं
हा, समजा स्वयंपाकाचं, बैलाचं खाणं पिणं ते ते समजा संगत.
सगळं सोबतच असतं.
हो.
बरं, ठीक आहे. म्हणजे किती किती दिवस लागते पोचायला तिथं?
चौथी दिवशी तर पोचते ती जागेवर.
चौथ्या दिवशी.
हा, ये ना बी चार दिवस.
आणि यायला चार दिवस. आणि तिथं मग ते कार्यक्रम तिथं दोन दिवस मुक्काम.
दोन दिवस मुक्काम करतो. हा, दहावी दिवशी इथं माघारी गेले.
हा, मग आता अं, मायकाचं हे विरकरवाडी माहेर ग- गाव आहे.
हो.
मग अं, ते लॉकडाऊन वगैरे होतं त्यावेळेस अं, असं तुम्हाला तिथं जाऊ दिलं का?
हो, गेले होत्या गाड्या.
मान होतं त्यामुळे पहिलं मागे तिथं अडवलं नव्हतं कुठं जा- जाताना.
हा, नदी बसून आलो कृष्णाबाईपासून माघारी. कृष्णाबाई अडवलं त्यातून माघारी आली.
हा.
त्यातनं देव देव केला आणि माघारी.
मग आता इथनं तिथं गेल्यानंतर कसं म्हणजे काय पुढचं कार्यक्रम काय असतो तिथं?
तिथं गेल्यानंतर जायचं जे मुक्काम करायचा, ते रिंगण तळ असतो जागा.
हम्म. हम्म.
दुसऱ्या दिवशी पुन्हा ते बोन करायचं.
हम्म.
बोन करायचं देवापासून देव निवास करायचं, समजा काचोळ्या ढोल वाजवत जायचं, पुढे पुढे माघारी यायचं.
हा
मग वाहनवाले की हात तरी माघारी, बैलगाडी दोन दिवस मुक्काम आणि मग त्या दुसऱ्या दिवशी माघारी यायचं.
हा हा. ठीक आहे. या संदर्भात अ, बोलण्यासाठी अजून आपल्या आपल्याकडं वीरकरवाडीचे काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर नमस्कार, तुमचं नाव आणि गाव असं सांगा.
नमस्ते, माझं नाव राजेंद्र भगवान लुबाड, गाव शिरताव आहे.
हा. हम्म.
मग आता एक किती दिवसापासून असं जातं?
हे आमचे परंपरा आहे.
पारंपरिक म्हणजे अं, वडिलोपार्जित तेव्हापासून चालू आहे.
अगदी खूप शेकडो शेकडो वर्षापासूनची परंपरा
चालू आहे. मग आता हे असं युवा पिढी वगैरे ह्याकडे वळणार आहे हा?
आहे. युवा पिढी सुद्धा असते.
बऱ्यापैकी आहे.
आता बैलगाड्या ज्या गेल्या यामध्ये सुद्धा बहुतेक सगळ्या गाड्यांचे ड्रायव्हर हे युवा पिढीतलेच आहेत.
हम्म. हा,
तरुण मुलं ड्रायव्हिंग करतायत.
म्हणजे अजून ही पुढं पण अशी परंपरा चालू राहणार.
कायम राहील, अजून राहील बरेच वर्ष.
हा
पुढे आमची जरी मुलं आली तर ही परंपरा चालू राहणार.
हा. आता तुमच्या गावातलं वगैरे किती गाड्या आहेत?
आता एकूण अं, दोन गावच्या मिळून अठ्ठावीस गाड्या आहेत.
म्हणजे इथल्या अं, आसपासच्या
तेवीस गाड्या तेवीस विरकरवाडीच्या आहेत आणि पाच गाड्या शिरगावच्या आहेत.
आणि बनगरवाडी वगैरे शेजार
आता गेल्या वर्षी गाडी होती, या वर्षी काय पण म्हटली बैलगाडी नाही.
नाही ते का? म्हणजे आसपासच्या गावांच्या असते त्या
ह्या तीन गावाची मिळूनच लोक जाते, ते सोबत जाते, सोबत येते.
सोबत जाते की सोबत येते?
अडचणी एकमेकाला सहकार्य करते.
म्हणजे तिथं मुक्काम असेल किंवा काय ते सोबत सगळं त्यांचं अं, अं, जेवढं चार मुक्काम पडते तर तेवढं चारही मुक्काम सोबत जेवण खाणं.
हो हो कुठलीही अडचण आली तर सहकार्याची भूमिका राहते. सर्व एकाच ठिकाणी राहते.
म्हणजे हे ब- बरं आहे की आपलं अं, स- सर्व सोबत लोक सोबत असल्यामुळं तिथं काय अडचण येत नाही.
येणार नाही अडचण.
आणि म्हणजे आता असं झालं का इथनं निघाले कुठं अडचण आली असं काय आजपर्यंत?
हो, होते की होते की तोपर्यंत जर मोठी अडचण आली तर ते गावाला फोन करतात. अशा अडचण आल्या गावातले लोक जाते तिथं, त्या मदतीला वगैरे जाते.
हम्म. हा.
येताना शक्यतो एखाद्या बैलाची वगैरे अशी जर काही अडचण आली, एखादा बैल आजारी पडला, एखादा काय झालं तर मग दुसरा बैल घेऊन लोक जातात त्याला सहकार्य.
हम्म. बैल आजारी पडल्यावर. हा
आता तो तसा प्रॉब्लेम आलाय.
हा हा
एक गाडी आता गावातून बाहेर पडली आहे, त्यामुळे बाकी चार गाड्या अजून पाठीमागे आहेत.
हा हा राहिलं का?
राईट, ते लोक लोक थांबलेत आता.
म्हणजे त्या हा
सावल्या बैलगाड्या पडवत थांबवल्या त्या.
हा, म्हणजे आता इथनं पुढे गेले ती पण थांबते का?
हो, नाही नाही, थांबले इथं पिपळ्याच्या गाडी.
थांबले ते का?
हो, पिपळ्याच्या गाडी जवळ थांबलेत गाड्या आता.
होय, मग ती त्या गाडी उस्तोवर थांबणार तिथं.
त्या गाड्या येईपर्यंत ते जाणार नाही, ते थांबणार.
बरं, ठीक आहे. बघा मित्रांनो, कशा पद्धतीने ही संस्कृती जपण्याचं काम या वीरकरवाडी गावात होत आहे आणि त्या पद्धतीनं अं, युवा पिढी सुद्धा या अं, आपली संस्कृती जपण्याच्या अं, ह्याच्यात सामील होते. तर धन्यवाद. थांबूया आजच्या या व्हिडिओमध्ये, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओ.
Thank you.